और कराची बंदरगाह पर एक बड़ा हमला हुआ। देखिए, मैंने पहले कहा था, अरब सागर से नौसेना ने पूरा अपना जो एक्शन है वो शुरू कर दिया है। कराची बंदरगाह पर भारी तबाही हुई है। दस से ज्यादा धमाके वहां पर देखने को मिले, सुनने को मिले हैं।
ਚੱਕ ਦੇ ਉੱਤੇ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ
कराची बंदरगाह, मतलब अब कुछ बचा नहीं है पाकिस्तान में। कराची हो, इस्लामाबाद हो, लाहौर हो, सियालकोट हो, हर जगह इस वक्त तबाही का मंजर, तबाही की तस्वीरें सामने आ रही हैं।
ਦੋ ਹੁਣ ਇੱਕ ਜਗ੍ਹਾ
ये जो हम आपको बता रहे हैं कराची बंदरगाह की तस्वीर है, जहां पर दस से ज्यादा धमाकों की आवाज सुनाई दे रही है। मेरे सहयोगी अनंत इस वक्त पूरे एक बड़े पैनल के साथ में मौजूद हैं। अनंत, ओवर टू you.
बिल्कुल राहुल जी, और कराची बंदरगाह की तस्वीर आपने दिखाई और खबर यह भी आ रही कि पेशावर में भी बड़ा धमाका हुआ है, यानी कि पाकिस्तान के हर बड़े शहर को टारगेट पर लिया जा रहा है और स्ट्रेटेजिकल तरीके से इस पर एक्शन भी लिया जा रहा है। कर्नल चौबे, मैं सीधा आपके पास आऊंगा। पेशावर हो, कराची हो, लाहौर हो, सियालकोट हो, इस्लामाबाद हो, ये हर बड़े शहर को टारगेट पर लिया जा रहा है। इसकी मिलिट्री इंपॉर्टेंस जरा बताइए और तस्वीर लगातार हम दिखा रहे हैं।
मित्रांनो, भारताने पाकिस्तानवर हल्ला केलेला आहे. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादमध्ये धोक्याचे सायरन वाजू लागलेले आहेत. पाकिस्तानी क्रिकेट बोर्डने आपल्या खेळाडूंना ताबडतोब रावळपिंडी सोडून इतर ठिकाणी सुरक्षित ठिकाणी आश्रय घेण्याचे आदेश दिलेले आहे. अख्ख्या पाकिस्तानमध्ये भीतीचं वातावरण आहे. अख्खा पाकिस्तान दहशतीखाली आहे. अमेरिकेने आपल्या नागरिकांना लाहोर सोडायचे किंवा सुरक्षित ठिकाणी लपण्याचे लपण्याचा इशारा आज दुपारीच दिलेला होता. भारतीय सैन्याने लाहोरची पूर्ण संरक्षण व्यवस्था ध्वस्त केलेली आहे. पाकिस्तानमधील मुख्य शहरे इस्लामाबाद, लाहोर, कराची, सियालकोट, रावळपिंडी या सगळ्या शहरांवर भारतीय सैन्याकडून बॉम्बार्डिंग चालू आहे, मिसाईल्स दागणे चालू आहे आणि सोबतच युरोपियन युनियनने या लष्करी कारवाईला आपला पाठिंबा दिलेला आहे. दहशतवादाच्या विरोधात भारताची जी कारवाई आहे हिला पाठिंबा दिलेला आहे. एकीकडे आपला देश पूर्ण युद्धात रत आहे आणि याच्या बातम्या आपल्याला मिळतच असतील. या संदर्भात मी आज आपल्यासोबत बोलणार आहे. पण सोबतच जेव्हा देश युद्धात आपला बिझी आहे, देश युद्धात आहे, त्यावेळेस एक नागरिक म्हणून आपले काय कर्तव्य आहेत या संदर्भात देखील मी आपल्याला काही सांगणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. बावीस एप्रिल पहलगाम मध्ये घडलेला निर्दयी हत्याकांड, अठ्ठावीस निष्पाप नागरिकांची आणि त्यातून सव्वीस नागरिकांना धर्म विचारून त्यांचा केलेला नरसंहार याचा बदला घेत भारताने पीओके मधील दहशतवादी केंद्रांवर, प्रशिक्षण अड्ड्यांवर भारतीय सैन्याने नेमकेपणाने हल्ला केला. हे अड्डे उद्ध्वस्त केले. पण माजोरड्या पाकिस्तानने अतिरेक्यांवर केलेल्या हल्ल्याला स्वतःच्या इगोवर घेतले आणि आपणच साधे का उभे राहावे असं म्हणत भारताच्या कुरापती काढणे स्टार्ट केले. पूंछ क्षेत्रातील सामान्य नागरिकांच्या घरांवर मिसाईलने पाकिस्तानने हल्ला केला आणि या क्षणी त्याचा दुर्बुद्धीचा अंत झाला होता. तरी सुद्धा भारताने पत्रकार परिषद घेत भारताने पाकिस्तानला ठणकावून सांगितले होते की त्याच्या या कारवाया थांबल्या पाहिजे, अन्यथा भारत कडक असे उत्तर देईल. पण विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात तेच खरं. तर पाकिस्तानने आपल्या कुरापती, आपल्या आगळक्या चालूच ठेवल्या आणि यानंतर मग मात्र भारतीय सैन्याने पाकिस्तानाच्या सगळ्याच महत्वाच्या शहरांवर लढाऊ विमानाने, ड्रोनने, अरबी समुद्रातून विक्रांत जहाजाने हल्ला केलेला आहे.
पाकिस्तानच्या सगळ्याच मुख्य शहरांवर, लाहोरवर भारतीय लढाऊ विमानांचा आणि ड्रोन्सचा हमला चालू आहे. इस्लामाबादवर ड्रोन्स आणि लढाऊ विमानांद्वारे हल्ला चालू आहे. कराचीवर नौसेनेच्या पाणबुड्या आणि विक्रांत स्वतः येथे मिसाईल्सचा यांनी धडाका लावलेला आहे. सियालकोटमध्ये देखील पाकिस्तानी दहशतवादी अड्ड्यांवर आणि पाकिस्तानी सैन्याच्या स्थळांवर विमानाने आणि ड्रोनने हल्ला चालू आहे. आणि सोबतच भारतीय सैन्य देखील पाकिस्तानात विविध ठिकाणी उतरल्याच्या बातम्या येत आहेत. आता हे एक्झॅक्ट क्षेत्र कोणते ते सुरक्षिततेमुळे सांगत नाहीयेत, परंतु भारतीय सैन्य आता ह्या घडीला ज्यावेळेस मी व्हिडिओ तयार करतोय त्यावेळेस पाकिस्तानमध्ये उतरलेलं आहे. काही दिवसांपूर्वी पाकिस्तानचे लष्करी अधिकारी आणि राजकीय नेते मोठमोठ्या वल्गना करत होते, मोदी को जवाब देंगे, पाकिस्तान एक एटमिक कंट्री है, सिंधु नदी से भारत का खून बहेगा, पाकिस्तान तयार है. आणि आज आता या घडीला पाकिस्तान पूर्ण अख्खं पाकिस्तान ब्लॅकआउट आहे. अख्ख्या पाकिस्तानची वीज कट केलेली आहे, विद्युत व्यवस्था कोसळली आहे, संचार यंत्रणा ठप्प झालेली आहे, इंटर इंटरनेटवर नियंत्रण नाही, लोक रस्त्यावर घाबरलेली, सैरावैरा घाबरून धावत आहे. आणि मीडिया पाकिस्तानचा तो काय करतो ते त्याचा त्याला देखील माहिती नाहीये. पाकिस्तानची सध्याची कंडिशन अशी आहे की नागरिक त्यांच्या अधिकाऱ्यांकडे, त्यांच्या नेत्यांकडे पाहतय, काय होत आहे, आमचं संरक्षण कोण करणार, आणि उत्तर मिळत आहे नील बटा सन्नाटा. वल्गना करणारे, मोठमोठ्या डरकाळ्या फोडणारे नेते आणि लष्करी अधिकारी काही दिवसांपूर्वी जे टीव्हीवर, मीडियावर, सोशल मीडियावर गरजत होते, आज कुठे याचा पत्ता नाही, ठांग पत्ता नाहीये. आपत्कालीन बैठका चालू आहे, उपाय मात्र शून्य. भारतीय हल्ल्याने पाकिस्तानच्या दहशतवादी अधिकाऱ्यांना, लष्करी चळवळीला आणि कम्युनिकेशनला मोठा धक्का दिलेला आहे. यांना युद्धाचा अर्थ तरी समजतो का? युद्ध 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 म्हणून यांचं खूप पॉपकॉर्न सारखे हे फुटफुटत होते. आणि ज्यावेळेस खरंच प्रत्यक्ष युद्ध घडलेलं आहे, ज्यावेळेस प्रत्यक्ष युद्धाची वेळ आलेली आहे, ना यांच्या बंदुकीचा, ना यांच्या मिसाईल्सचा, ना यांच्या विमानाचा संघर्षच नाहीये. यांनी काही ठिकाणी भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय, पण भारताचं जे डिफेन्स सिस्टम आहे एस फोर हंड्रेड हे यांच्या ड्रोन्सला, यांच्या विमानांना पाडतंय. आणि खास म्हणजे यांच्या आतापर्यंत ह्या घडीपर्यंत चार एफ सिक्स्टीन आणि एफ सेव्हन्टीन दोन्ही प्रकारचे विमान पाडण्यात आलेले असून एक पायलट देखील भारताच्या ताब्यात आहे. आता त्याला चहा पाजायचं की आणखीन काही हे भारतीय सैन्यच ठरवेल. पाकिस्तानमधल्या दहशतवादाला आणि तिथल्या राजकीय नेत्यांना, लष्करी अधिकाऱ्यांना भारताच्या संयमाचा आणि पराक्रमाचा सामना करावा लागत आहे. भारत शांततेचा चाहता आहे, पण दुर्बल अजिबात नाही. ज्यावेळी भारताने पाकिस्तानमधील दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर हमला केला, दहशतवादी मारले, पण या दहशतवाद्यांना पाकिस्तानच्या लष्कराने पूर्ण सरकारी इतमामाने यांचं अंतिम संस्कार केले. पाकिस्तानचा जो दहशतवादी मुखवटा आहे हा मुखवटा लोकांच्या समोर आला. आता ज्यावेळेस भारताने पाकिस्तानवर हल्ला केला, सरकार तिथलं गायब आहे, लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आणि थोडा वेळ थांबा, पाकिस्तानच्या प्रत्येक शहरात अन्न, पाणी आणि विजेची मोठी टंचाई निर्माण होणार आहे. लोक एकामेकांचा रस्त्यावर खून करतील अशी कंडिशन होणार आहे. जेथे एकीकडे पाकिस्तानमध्ये पूर्ण भीतीचं वातावरण आहे, तेथेच भारतामध्ये जोश, उल्हास आणि पूर्ण देशभक्तीचं वातावरण आहे. भारताचे पंतप्रधान मोदी यांनी पाकिस्तानला थेट इशारा दिला होता, आम्ही युद्ध निवडले नाही पण आता थांबणार नाही. भारताची देशभक्ती, भारतीय नागरिकांची देशभक्ती उत्साहाने ओसंडून वाहत आहे. सोशल मीडियावर जय हिंदचा नारा लागत आहे. प्रत्येक भारतीय, मग तो सरकारच्या फेवरमध्ये असेल, विरोधमध्ये असेल, सगळेच्या सगळे भारतीय सैन्याच्या साईडने उभे आहेत. जागतिक स्तरानं पूर्ण जगातून भारताला पाठिंबा मिळत आहे. अनेक देशांनी पाकिस्तानवर निर्बंध घालण्याची मागणी केलेली आहे. अनेक मुस्लिम कंट्रीज देखील अशा आहेत ज्या पाकिस्तानला साथ न देता भारताच्या साईडने उभ्या आहेत. खरं तर भारत शांतताप्रिय देश आहे. भारताला युद्ध कोणत्याही परिस्थितीत नको होतं, परंतु हे युद्ध लढण्यासाठी भारताला प्रवृत्त करण्यात आलेलं आहे. हे युद्ध भारतावर लादण्यात आलेलं आहे आणि युद्ध म्हटलं तर त्याच्या झळा कुठे ना कुठे भारतालाही बसतील. एका प्रकारे भारतावर हा संकट काळ आहे आणि आज आपल्या मातृभूमीला संकटाच्या काळातून जाताना पाहून मन अस्वस्थ होतं, संताप्त. या क्षणी प्रत्येक नागरिकाची भूमिका आज अत्यंत महत्वाची आहे. देश युद्ध लढतोय आणि प्रत्येक सैनिकाच्या मागे आपण एकशे चाळीस करोड भारतीय उभे आहोत का, हा प्रश्न आहे. ज्यावेळेस आपला देश युद्ध लढतोय, एक नागरिक म्हणून आपली काही कर्तव्य आहेत. ही कर्तव्य समजून घ्या. हे कर्तव्य नुसते ऐकण्यासाठी नाही तर प्रत्यक्ष आचरणात आणण्यासाठी आहे. सगळ्यात पहिले हे युद्ध ज्यावेळेस चालू आहे, सोशल मीडियाचा आणि इंटरनेटचा, माहितीच्या तंत्रज्ञानाचा हा जमाना असल्यामुळे सोशल मीडियावर आलेली प्रत्येक गोष्ट शेअर करण्याआधी दोनदा विचार करा. आपल्यापर्यंत पोहोचलेली गोष्ट अफवा, चुकीच्या बातम्या, बनावट फोटो हे शत्रूंचं हत्यार असू शकतं. सार्वजनिक ठिकाणी, रेल्वे स्टेशन, शाळा, बाजार, मॉल्स, ऑफिस कुठेही असाल, सावध राहा, दक्ष राहा. संशयास्पद व्यक्ती असतील, काही वस्तू दिसत असतील तर स्थानिक पोलिसांना कळवा. स्वतः हिरो बनून त्या वस्तूला, त्या गोष्टींना हात लावण्याचा, छेडण्याचा किंवा तपास करण्याचा प्रयत्न करू नका. भारतीय सैन्याचा अभिमान बाळगा, पण जर आपल्या सैन्याची कुठे काही मुवमेंट असेल तर त्याचे फोटो काढून सोशल मीडियावर अपलोड करू नका. आपल्या अपलोडमुळे सैन्याची हालचाल जर शत्रू राष्ट्राला कळली तर एक मोठं नुकसान आपल्या नकळतेपणामुळे होऊ शकतं, याचं भान ठेवा. आपले सशस्त्र दल काय करत आहे यावर स्ट्रॅटर्जिक चर्चा सोशल मीडियावर करू नका. कारगिलच्या युद्धात आणि मुंबईच्या हल्ल्यामध्ये याच प्रकारे ज्या पद्धतीने लाईव्ह टेलिकास्ट होत होतं, शत्रूंनी त्या गोष्टीचा फायदा उचललेला आहे, याची जाणीव ठेवा. आपला प्रत्येक शब्द आणि प्रत्येक पोस्ट महत्वाची आहे. ज्यावेळेस देश युद्धात आहे, देशाला संसाधनाची गरज पडेल. गरज भासली तर रक्तदान, मदत सामग्री, स्वयंसेवी मदत या गोष्टींसाठी तयार राहा, पण अधिकृत मार्गानेच. स्वतःचा जीव धोक्यात घालून कोणतेही कार्य करू नका. सुरक्षेच्या सूचना पाळा.
देशातील कोणत्याही धर्माबद्दल, जातीबद्दल, प्रदेशाच्या लोकांबद्दल संशय घेऊ नका, दक्ष राहा, पण विनाकारण कोणावरही संशय घेऊन कोणावरही विनाकारण आक्षेप किंवा विनाकारण आरोप लावू नका. हे युद्ध भारतीयांचं आहे, हा लढा सर्वांचा आहे आणि हा लढा सर्वांनी मिळून लढायचा आहे, हे लक्षात ठेवा. तरीही सोबतच हे सांगतोय मी, दक्ष राहा, कारण आपलं युद्ध जे आहे हे दोन फ्रंटवर नाहीये, आपलं युद्ध जे आहे हे अडीच फ्रंटवर आहे. त्यामुळे आपली दक्षता राखून सोबतच शत्रू आपल्यात फूट पाडणार नाही याची दक्षता घ्या. एक संघ भारत हे सगळ्यात मोठं सामर्थ्य आहे. यावेळी भाषा, जागा, प्रांत हे मुद्दे गौण ठरणार आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे मानसिक स्थैर्य ठेवा. देशावर प्रेम म्हणजे केवळ घोषणाबाजी नाही, तर संकट काळात संयमाने वागणे, शहाणपणाने वागणे आणि सरकारच्या आदेशाचं पालन करणे हे महत्वाचे आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, युद्ध केवळ सीमेवर किंवा सीमारेषेवर लढले जात नाही, तर युद्ध लढले जाते प्रत्येक भारतीयाच्या मनात, जेथे आपल्या वीर जवानांचं बळ, त्यांची शौर्यगाथा आणि राष्ट्रभक्ती पेटते. पाकिस्तानने भारतीय सहनशीलतेची चेष्टा केली, आता त्याच्या कुरापतीचं त्याला उत्तर मिळतंय. हा लढा ऐतिहासिक लढा आहे, इतिहासाच्या पानात लिहिला जाणारा हा क्षण आहे आणि या क्षणाचे तुम्ही साक्षीदार आहात. ऑपरेशन सिंदूरद्वारे भारताने दाखवून दिलेले की भारताच्या नागरिकांवर आता जोही वक्रदृष्टी टाकेल त्याचे डोळे भारत काढून घेईल. तेव्हा मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आपल्या देशासाठी, वीर जवानांसाठी एकदा कमेंटमध्ये जय हिंद लिहा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, शक्य असेल चॅनलची मेंबरशिप घ्या. आम्हाला तुमच्या सपोर्टची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक ओळखीच्या लोकांपर्यंत शेअर करा, त्यांची कर्तव्य काय आहेत हे त्यांनाही माहिती पडू द्या. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.